चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समान अंक असलेल्या संख्येचा घन कसा करायचा ते पाहणार आहोत. समान अंक म्हणजे दोन्ही पण अंक सारखे असतील. पहिलं उदाहरण घेऊ आपण अकराचा घन. अकरामध्ये दोन्ही पण अंक एक आहे. अकराचा घन जरी पाठ नसेल तर एकचा घन आपल्याला नक्की पाठ असतो. पहिला अंक एक आहे आणि दुसरा बी एकच आहे. तर काय करायचं तर एकचा घन एक हे सरळ चार टाईम लिहायचं आहे, थोडं अंतर ठेवून. एकचा घन एक, एकचा घन एक, एकचा घन एक असं चार टाईम लिहायचं आहे. त्यानंतर काय करायचं तर कडेच्या दोन्ही संख्या सोडून द्या, मधल्या संख्येच्या दुपटीच्या संख्या खाली लिहा आणि सरळ यांची काय करायची आपल्याला तर बेरीज करायची. हे एक, एक अन दोन किती आलं तीन आलं, एक अन दोन तीन आलं आणि एकाशी एक आलं. हे जोडून लिहायचं आहे. हाच आला अकराचा घन तेराशे एकतीस, अकराचा घन आला. त्यानंतर असंच पाहू आपण बावीसचा घन, बावीसचा घन. तर बघा बावीसमध्ये पहिला अंक दोन आहे, दुसरा पण दोन आहे, तर दोनचा घन किती तर आठ. आठ सरळ चार टाईम लिहायचे आहे, आठ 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 आणि आठ. त्यानंतर पहिला अंक सोडा, शेवटचा अंक सोडा आणि मधल्याचं दोन्हीचं डबल दुप्पट करायचं आहे. आठचं डबल सोळा, आठचं डबल सोळा आणि सरळ बेरीज करायची. आठला आठ, या सोळा आणि आठ चोवीस होईल किंवा खाली सोळा आहे म्हणजे याच्यात दोन आठ आहेत आणि ते एक आठ आहे, म्हणजे वरच्याच आठला तीन न गुणलं तरी चालेल. आठ त्रिक चोवीस, हातचे दोन आले, परत याला तीनच गुणायचं, आठ त्रिक चोवीस आणि हे दोन सव्वीस, हातचे दोन आले, आठ आणि दोन दहा, तर दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस आला बावीसचा घन. तर इतक्या सोप्या पद्धतीने याचा पण घन करता येईल. याच पद्धतीनं पाहू आपण आता तेहतीसचा घन कसा करायचा आहे. तेहतीसचा घन तर तीनचा घन पाठ आहे आपल्याला, सत्तावीस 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 आणि सत्तावीस, चार टाईम लिहायचं आहे. तीनचा घन सत्तावीस सरळ चार टाईम लिहा. त्यानंतर मधल्या संख्येच्या दुपटीच्या संख्या लिहायच्या, दोन कडेचे सत्तावीस सोडून द्यायचे, मधल्याच्या दुपटीच्या संख्या खाली लिहा, सत्तावीसचं दुप्पट चौपन्न, सत्तावीसचं दुप्पट चौपन्न आणि सरळ बेरीज करायचे. सत्तावीसला सात लिहितात, हे दोन उरलेले हातचे किंवा कॅरी इथं, आणि याला सत्तावीस वरच्या सत्तावीसला तीनच गुणायचं कारण खाली दोन सत्तावीस असतात चौपन्नमध्ये, चौपन्नमध्ये दोन सत्तावीस असतात आणि हे एक सत्तावीस म्हणजे सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, म्हणून वरच्या सत्तावीसलाच तीनने गुणा, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि वरचं दोन त्र्याऐंशी, हातचे आठ आले आणि परत या सत्तावीसला तीनच गुणायचं इथं इथल्या संख्येला, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि हे आठ एकोणनव्वद, हातचे आठ आले आणि सत्तावीस आणि आठ किती तर पस्तीस, तर पस्तीस हजार नऊशे सदोतीस हा आला तेहतीसचा घन. इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला घन करता येतात. दोन्ही अंक समान असतील तर घन कसं करायचं ते आपण पाहिले. व्हिडिओ पाहिल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.